नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सगळ्यांना मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा. तर आषाढी एकादशीची सुरुवात आज पांडुरंगाच्या दर्शनाने केलेली छान. सगळ्यात अगोदर मी आज या विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची पूजा इथं तुळशीसमोर केलेली बघा. अंगणात आमच्या मोठी तुळस आहे, खाली तुळशी वृंदावनात आहे पण ती जरा छोटी, बाहेर इथं खालीच छान आलेली तुळस, तिथं मस्त पूजा करून घेतली. आणि आता घरातल्या सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची. परत घरात पण ही मूर्ती आणल्यानंतर म्हटलं सगळ्या देवांबरोबर पुन्हा एकदा हिला स्नान घेऊन करून तिची पण पूजा सगळ्या देवांबरोबर करून घ्यावी. तर सगळे देवघर स्वच्छ करून घेतले अगोदर आणि आता देवाला सगळी फुलं तोडून आलेली आहेत अंगणातली. मस्त ताजी ताजी फुलं आहेत बघा, ही आपल्या सगळे दारातलीच फुलं आहेत, भरपूर फुलं आहेत. मोगरा आहे, या कुंद्याची फुलं आहेत, चांदणीची फुलं आहेत, चाफा, ही चांदणीची फुलं आहेत, अजून जास्वंद आहे, सगळी फुलं आहेत आपल्याकडे भरपूर. चला तर मग मस्त असं स्नान घालून घेऊन देवाला शुद्ध असं ताजं पाणी आणलेलं आहे आणि मस्त असं स्नान घालून घ्यायचं सगळ्या मूर्तींना. माझ्याकडे देवाच्या सगळ्या मूर्ती आहेत, असे पितळाचे वगैरे देव जास्त नाहीत, तर आहेत त्या देवांना मस्त स्नान घालून पहिला जो गंध हळदी कुंकू वाहिलेलं असतं ते व्यवस्थित धुवून पुसून घेतलं, स्वच्छ कापडाने देव पुसून त्यांची मस्त अशी आता पूजा करून घ्यायची. मनमोहक अशी पूजा करून घ्यायची. आता मस्त स्नान झालेले देवाचं. चला तर आता रांगोळीची तयारी करते मी. रांगोळी आज मी छापानेच काढणार आहे. मस्त असा हा तुळशीचा छाप आहे बघा, त्याची छान रांगोळी काढून घेतली आणि आता सगळी पूजा करून घ्यायची. देवाला मस्त प्रसाद, फुलं, गंध सगळं वाहून झालेलं आहे, अगरबत्ती दिवा लावून झालाय. मस्त वाटते पूजा आजची, एकदम प्रसन्न वाटायला लागले. विठ्ठल रखुमाईला आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने एवढंच मागणं आहे की सगळ्यांना सुखात आनंदात ठेव, शेतकरी वर्गाचं कल्याण कर, वर्षभर छान असं वातावरण शेतीला पोषक राहू दे आणि सगळ्या तुझ्या भक्तांकडे तुझं लक्ष असू दे. चला तर आता देवपूजा झाली, आता फराळाची तयारी करायची. एकादशी म्हणलं की घरात सगळ्यांना उपास, मग दिवसभर काय हे बनव ते बनव चालूच असतं. तर सगळ्यात अगोदर मी तर खिचडी बनवून घेते, साबुदाणा खिचडी. मस्त सुटसुटीत अशी खिचडी तयार आहे बघा आपली. आता याची रेसिपी पूर्ण शूट केली पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये टाकीन. आणि फक्त खिचडी पण खाऊ वाटत नाही, मग त्यामुळे वेगवेगळे पदार्थ बनवावे लागतात. तर इथं साबुदाण्याचे वडे मी बनवलेत.
मस्त असे वडे तयार करून झालेले आहेत आता तळून. तर आता सगळ्यांना फराळ करायला द्यायचं आहे. या तर सगळे मस्त फराळ करायला. बघा दही, काकडी, खिचडी, साबुदाणा वडे असा फराळाचा मेनू आहे आपला. आणि आमची फराळ करून झालं की आता आम्ही गावातल्या देवाला दर्शनासाठी जाणार आहोत. बघा गावामध्ये आमच्या सगळी मंदिरं एकदम जुन्या काळातली आहेत, पुरातन काळातली. फक्त हा बाहेरचा सभा मंडप नवीन बांधलेला आहे. फरशीसुद्धा नाही, दगड जे दगडाची फरशी असायची का पहिल्या काळात तीच फरशी आहे. पूर्ण दगडातली बांधकाम आहेत बघा ही. त्याला कुठं सिमेंट नाही काय नाही, पण एकदम व्यवस्थित आहे, कुठेही पडझड झालेली नाही. कितीतरी दिवसापूर्वीची ही मंदिरं असतील. मस्त आहे, भारी वाटतात असं जुने मंदिर बघायला. तर ही विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. मूर्तीसुद्धा जुन्या काळातलीच आहे पहिली. सगळ्यांनी छान अशी पूजा करून घेतली इथं मंदिरात. इथं वाद्य ठेवलेली सगळी मंदिरातली व्यवस्थित. सगळ्यांनी आज सकाळपासून पूजा करून फुलं वाहून हार वाहून देवाची मूर्तीच झाकून गेली. चेहरा फक्त उघडा राहिला, तिथं पण फुलं वाहिलेली, थोडीशी फुलं काढली तिथली चेहऱ्यावरची. छान असा प्रसाद ठेवला, देवाला नमस्कार केला आणि आता पुढच्या मंदिरात निघालोय इथलं दर्शन करून. तर हे राम मंदिर आहे आमच्या गावातलंच. बघा हनुमंत, राम, लक्ष्मण, सीतामय्या. इथं पण छान अशी पूजा केली. भारी वाटतं कधीतरी गावातल्या पण सगळ्या देवांना असं येऊन पूजा करून मस्त वाटलं. इथे शाळा आहे बघा, ही विद्यालय माध्यमिक विद्यालय दादोजी कोंडदेव माध्यमिक विद्यालय मलठण. तर हा दादोजी कोंडदेवांचा वाडा आहे आणि इथंच शाळा भरते हायस्कूलची. खूप जुनी शाळा आहे. आमचं गाव दादोजी कोंडदेवांचं गाव आहे मलठण. तर बघा हे जुनं पहिलं नंदी, इथं बाहेर नागदेवता आणि हे मंदिर पण खूप जुनं आहे महादेवाचं, हर हर महादेव. चला तर मग असे व्हिडिओ पाहायला आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.